गाव गावाच्या ठिकाणी म्हटल्यावर तुम्हाला माहीत आहे की तिथं हेच नसते, नेटवर्क नसते आणि त्या नेटवर्कच्या ह्याच्यात आपण व्हिडिओ करतो म्हटलं तर थोडा प्रॉब्लेम तर जाणारच आहे. तर या सर्वांनी लाईव्हला, जेणेकरून तुमच्यासोबत बोलणंसुद्धा होईल. तशी माहिती मिळणारच आहे, पण तुमच्यासोबत बोलायचंसुद्धा आहे, कारण बरेच दिवस झाले आपले जास्त लाईव्ह नाही येऊन राहिले. फक्त एक टाकला होता मी, आजारी होती त्याच्यासाठी लाईव्ह. तर कशा आहात सर्व? या लवकर लवकर या आपण. आणि तुम्ही विषय वाचलाच असेल की आपण कोणता विषय घेणार आहे आज. हाय कंचन सहारे, हाय ताई, कुठून आहात? बरे आहात का? सर्वजणी कशा आहात? हाय दामिनी पन्नासे, हाय. आजचा विषय कळला का मी कोणता विषय घेणार आहे आज? मला ना घरात बसू बसू काय सांगू तुम्हाला, एवढा कंटाळा आला ना, असं वाटते काय करून काही नाही. कारण रोज कामावर जायची सवय आहे आणि आज म्हणजे मी अकरा तारखेपासून घरी, असं वाटते की काय करून काही नाही. ओके पानसेताई. त्याच्यामुळं काय म्हणजे आपला असं चुलबुला स्वभाव आहे की आत्ताच इथं ना आत्ताच तिथं, म्हणजे हे करू की ते करू, ते करू की ते करू, अशी कामाची म्हणजे लाईन चालूच असते. हे नाही तर ते केलं पाहिजे, ते नाही तर ते केलं पाहिजे. पण आता अशी ओके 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 पानसेताई, ओके. तब्येत माझी छान आहे. छान म्हणजे तुम्ही समजू शकता आता प्लास्टर लावला म्हणजे कशी छान असते. कंटाळून गेली शेवटी मी कापून बघितलं ते, पण ते मला कापलंच गेलं नाही. ते कप्प आहे ना प्लास्टर, खूप त्रास होते मला हे थ थंडीचा खूपच त्रास होते. छातीची दुखणे आहे कमी, छातीचे आहे, पण हे दोन्ही जे टोंगडे आहे ना याचा खूप त्रास आहे. थंडीच्या ना थोडं जास्तच होते. तर आपण किती दिवस दुखणं दुखणं घेऊन बसू शकतो. आत्ता असं वाटतं मला की आत्ता जर काढलं ना तर मी आत्ता माझ्या कामावर जातो, मला असं होऊन राहिलं. त्याच्यामुळं असं घरी एकटी बसून लयच कंटाळा. तशी माझी आई माझ्यासोबत सोबत राहते इथं जवळ बसून बसून, पण कसं आहे ना, आपले जे रुटीनचं काम असते ते आपलं वेगळंच असते. म्हणजे आपल्याला नेहमी कामावर जायची सवय असते, आपण काम म्हणजे काम करत राहतो नेहमी. तर त्याच्यामुळं मला थोडंसं असं वेगळं फील होत आहे. म्हणजे घरी खूप कंटाळा आला, असं वाटते की लवकर बरी झाली पाहिजे मी आणि लवकर मी म्हणजे ते नाही का जेल नसते का, जेलात लोक, आता आपण जेलाची अनुभूती अनुभूती जेलासारखी अनुभूती होते. ॲक्सिडेंट झाला की असं वाटते आपल्याला तिथंच सगळं, तिथंच सगळं, तिथंच खा, तिथंच सगळं राहा. ते भयानक, खूप भयानक असते. कोणाचा नाही झाला पाहिजे बाबा, आणि झाला तर असं फ्रॅक्चर वगैरे किंवा पाय बेकार कंडिशन आहे. त्याच्यामुळे जाऊ द्या. आता आपण आपला आज विषय घेऊया. तर विषय आहे आपला कामाची जी तुमची हे आहे, कामावर आधारित मोबदला राहत ना तुम्ही, तुमची gaidline काय आहे कामाच्या, आशाची gaidline वाचून दाखवतो मी आणि बी एफची. तर बघूया आपण तुमच्या gaidline काय आहे सुरुवातीला आशाताईच्या. तर पहिलं आहे प्राथमिक आरोग्य केंद्रावर बैठकी ज्या होतात तर त्या बैठकीला तुम्ही नाही ते रेंज नाही आहे, पण माझा आवाज वगैरे ऐकू येतो का? आता थोडा मी इकडे ठेवला मोबाईल, तर थोडं मला असं दिसून राहिलं की आहे म्हणून थोडीफार रेंज आहे. खरखर वाजू शकतो हा व्हिडिओ, तर थोडंसं आता ॲडजस्ट करून घ्या, कारण मी कुठे जरी गेले ना, मी वर चढू शकत नाही घरावर, टेरेसवर. पायाच्या ना पायाचं फ्रॅक्चर आहे, तर वरती आहे रेंज, पण आता तुम्हाला असंच ॲडजस्ट करावं लागणार आहे चार पाच दिवस तरी. मग आपल्या इथं गेलो, गावात गेलो की मग काही टेन्शन नाही आहे. तर सुरू करूया का आपण आपल्या gaidline आशांच्या? सुरुवातीला आशांच्या gaidline आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रावर ज्या बैठकी होतात त्या सर्व बैठकीला हजर राहणे हे सर्वात प्रथम आशांचं काम आहे, एक एक नंबरचं. आणि दुसरं आहे ग्रामपंचायत प्रशासनाच्या ज्या काही कामकाज असते त्यांच्यानुसार तुम्हाला ब्लिचिंग पावडर वगैरे टाकणं असते, ते ग्रामपंचायतचे लोक तुम्हाला ते देऊ शकतात. असं त्या तुमचे जे gaidline आहे त्याच्यामध्ये आहे दुसरा पॉईंट. तिसरा नंतर आहे मासिक सभे व्यतिरिक्त इतर कोणत्याही सभा पी एस सीवर जर घेण्यात आल्या तर त्या पी एस सीला हजर राहणं ते तुमचं काम आहे. तिसरं उपकेंद्र लेवलवर किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा तालुका लेवलवर ज्या काही मीटिंग होतात तर त्या मीटिंगला हजर राहणं अशांचं कार्य आहे. तिसरं होतं ते. चौथं आहे सद्यस्थितीत शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्यात वाढ झाली आहे, तर नवीन जी आर आहे हा आताचा, तर त्याच्या gaidline वाचून दाखवत आहे मी. तर त्याच्यामध्ये त्या लोकांचं काउन्सिलिंग करणं, त्यांना समुपदेशन करणं हे सुद्धा आणि त्यांची जनजागृती करणं मेन म्हणजे की त्यांनी आत्महत्या वगैरे केलं नाही पाहिजे. तर हे तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं आहे. आणि मी चार पाचच gaidline तुम्हाला सांगून राहिली, बाकीच्या आणखी आहेत. तर ह्या मेन आहे ज्या मी सांगितल्या आहे तुम्हाला. जे बैठकीला तुम्हाला हजर राहणं असते किंवा ग्रामपंचायतचे लोक जे काही काम देतात तर ते करणं असते, कारण तुमची जी नियुक्ती होती ते ग्रामपंचायत स्तरावरून होते, म्हणून त्यांचे जे काम आहे ते पण तुम्हाला त्याच्यामध्ये केलेले आढळून येतात. नंतर मासिक सभेव्यतिरिक्त इतर ज्या काही मासिक सभा असतात, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, पी एच सी आणि तालुका अशा ठिकाणी तुम्हाला जर मिटिंगला बोलावलं तर तिथं जावं लागते. तर हे झाले तुमचे चार पाच कामं आहे तुमचे याच्यामध्ये. हे तुम्ही करताच म्हणा, तुम्हाला माहीत आहे मिटिंग असली तर जावंच लागते. तर मिटिंगला वगैरे गैरहजर नाही राहायचं. आणि आता आपण बघूया बी एफची काय कामं आहे. आणि उद्या माहीत आहे का आपण उद्या तालुका समूह संघटक आणि जिल्हा समूह संघटक यांचे काय कामं आहे आपण ते बघणार आहे. तर आज आपले फक्त दोघांचे काम बघणार आहे याच्यामध्ये, आशा आणि बी एफ. ह्याच मेन आहे ना पहिले गाव लेवलवर, कारण पहिले तर ह्याच काम करते, मग तिकडे पाठवते रिपोर्ट. तर आता बघा बी एफचं आपण सांगणार आहे. सुरुवात प्रथम एक नंबरचं आहे पी एच सी तसेच आशा म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आशा यातील समन्वय साधून ठेवणे हे गटप्रवर्तक ताईचं काम आहे. म्हणजेच जो काही समन्वय आहे, आता तुम्ही जे काही आहे तुमच्या गटप्रवर्तककडे सांगता नाही का, आणि जे प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोक असतात त्यांना थोडी माहीत असते, तर ते दुवा म्हणून तुमचं ते काम करतात. ज्या गटप्रवर्तक आहेत ते म्हणजे तुमचा समन्वय त्या आरोग्य केंद्राशी जोडतात. ताई मी अकरा तारखेपासून आहे बेडवर, प्लास्टर प्लास्टर पडलं तर तेव्हापासून आहे ताई मी. हो आता काळजी चालूच आहे. काय फक्त माहिती आहे का, आपण आपली सगळी काळजी घेतो, फक्त पाय आणि हात जे काही आहे हे मेन अवयव आहे, या अवयवाला काही झालं नाही पाहिजे, तेव्हा आपण व्यवस्थित राहू शकतो. नाही तर हे अवयव गेले की मग सगळं आपण दुसऱ्यावर डिपेंडंट असतो, आणि दुसऱ्यावर डिपेंडंट असलं म्हणजे तुम्हाला माहीत आहे काय होते असं. तर हे प्रथम कर्तव्य जे आहे मी तुम्हाला सांगितलं, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आशा यांच्यामधला दुवा समन्वय साधणे. दुसरं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील आयोजित विविध आरोग्य सेवामध्ये गटप्रवर्तकांना जबाबदारी देणे. आता ज्याही काही योजना येतात, जेही काही प्रकल्प येतात, तर सगळ्या कामाची जबाबदारी ही गटप्रवर्तकांवर येते आणि गटप्रवर्तकांवर आल्यावर त्या गटप्रवर्तक आशांना ती जबाबदारी वाटून देते आणि ते त्यांच्याकडून ते काम करून घेते.
तर कोणतेही विविध कार्यक्रम जे आहे ते सुरुवातीला गटप्रवर्तकच्या खांद्यावरती टाकतात. तर असं ते दुसरं काम आहे तुमचं, म्हणजे गटप्रवर्तकसाठीचं आहे हे. आणि तिसरं आहे सदर सभेत आशांनी केलेल्या कामाची माहिती प्राप्त करणे. आता तुम्ही जे काम करता तर त्या कामाची माहिती अवगत करणे आणि ते पी एस सी स्तरावर पाठवणे आणि पी एस सी स्तरावरून तालुका स्तरावर, तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावरून मग ते राज्य आणि केंद्राकडे पाठवणार. तर मेन भूमिका काय आहे गटप्रवर्तकची, जे तुमची माहिती आहे, तुमचे मीटिंगमध्ये जे काही तुमची माहिती असते, जे काही तुम्ही नवीन काम केलेलं असते, तर ते गटप्रवर्तकांनी घ्यावं आणि ते वरच्या लेवलवर पाठवावं असं. नंतर आहे चौथं, आशाने केलेल्या कामाचा अहवाल पी एस सी आणि T H O D H O स्तरावर सादर सादर करावे, ते पण तेच आहे. हो, झाली प्रकृती खराब झालीच आहे, आता काय होतेच ते. हो, चांगले ते वाईट दिवस येतच असतात ताई. आणि सगळे दिवस चांगले जर राहिले तर वाईट दिवसाचा अनुभव कसा येणार, बरोबर आहे. आणि वाईट दिवसाचा जर अनुभवच नाही आला, नुसतं चांगलेच दिवस आपल्याला बघायला मिळणार, तर वाईट काय आहे आणि चांगलं काय आहे याच्यातला फरक कसं समजणार. त्याच्यामुळं दोन्ही ॲक्सेप्ट करावं लागेल आपल्याला, चांगल्या आणि वाईट गोष्टी, बरोबर. हो, आता माझी तब्येत बरी आहे. नंतर आहे पाचव्या क्रमांकाचा, आशांनी केलेल्या कामाची माहिती सॉफ्टवेअरमध्ये भरणे. आता तुम्ही जे काम करता, तर आम्ही दर महिन्याला तुमची माहिती भरतो कम्प्युटरमध्ये. कम्प्युटरची जी माहिती असते रिपोर्टिंग, आता सॉफ्टवेअर सध्या बंद आहे. जे तुमची S B Y C, S B N C ज्या काही होत्या तर त्या आपण त्याच्यामध्ये भरत होतो. आता ते सध्या बंद असल्याकारणानं तरी कम्प्युटरचे जे एक्सेल शीट असते, आशांचं पेमेंट शीट असते, तर ते सगळं कम्प्युटराईजच करावं लागते. तरी पण त्यांना सॉफ्टवेअरचा भत्ता आहे नाही गटप्रवर्तकांना, तो त्यांचा बंद केलेला आहे. पन्नास रुपये रोजाप्रमाणे होता तो पाच दिवसाचा, तर तो त्यांचा बंद आहे. तरी कम्प्युटरचे कामं ते करून घेतात. त्याच्यानंतर आहे सातवं, जिल्हास्तरावर आयोजित प्रशिक्षणात उपस्थित राहणे. जेव्हा जेव्हा जिल्हास्तरावर जे काही प्रशिक्षणं असतात आशांचे, गटप्रवर्तकांचे, आणि जर समजा गटप्रवर्तकांना बोलावलं तर त्यांना ते उपस्थित राहावं लागते तिथे. नंतर आहे आठवं, आशांना मोबदला देणे आणि त्यांचा जर मोबदला बाकी असेल तर ते पी एस सी स्तरावर, तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर त्याची माहिती अवगत करून वरच्या लेवलवर पाठवणे आणि त्यांना तो मोबदला मिळवून देणे यासाठी प्रयत्न करणे, प्रयत्नशील राहणे हे त्यांचे कर्तव्य आहेत. कोणाचे? बी एफ लोकांचे.
आता याच्यापैकी तुमचे कर्तव्य तुम्हाला समजले, आशांचे कर्तव्य काय आहे, गटप्रवर्तकांचे कर्तव्य काय आहे. याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला आणखी लोक काय काय कामं सांगते, तुमचं कामच आहे म्हणते हे, तुमचं असंच आहे, तुमचं तसंच आहे, बरोबर आहे ना? कोणी ए एन एम असते तर त्या काही हे लिहून घेतात का तुमच्याकडून रेकॉर्ड लिहून घेतात किंवा आणखी काही काही कामं करून घेतात. तर तुम्ही जे तुमचे कामं आहे, तुमच्या ज्या gaidline आहे, तर त्या गाईडलाईननुसारच तुम्ही काम करायला पाहिजे. आता तुमच्या gaidline मी वाचून दाखवलं. आणखी जिल्ह्यावरच्या काय gaidline आहे, डी सी एमच्या काय आहे, बी सी एमच्या काय आहे, तर त्या आपण उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊया. तर उद्या आपण याच वेळेला घेऊ, थोडंसं थोडंसं उशिरा, म्हणजे सहा वाजता असं घेऊ. तसे मी रिकामीच असतं आता, पहिले काही कामच नाही आहे. पहिले काम नाही म्हणजे वेळ नाही भेटत, वेळ नाही भेटत करून ना आता डायरेक्ट वेळच वेळ दिला मला. तर आता वेळच वेळ आहे, दिवसभर होता पंधरा बी नाही राहत असं आहे ते. बाकी अजून सर्वांचे पेमेंट झाले ना? आता सगळ्यांच्या जिल्ह्यामध्ये पेमेंटचं चालू होतं, पण काही काही अशाची माहिती आहे का प्रॉब्लेम आलेले आहे, कुठं कोणाचे झाले नाही जमा. आता माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे तर तर ज्यांचे जमा नाही झाले त्यांनी त्यांच्या गटप्रवर्तककडे, बी सी एमकडे आपले नाव पाठवावे आणि का बरं पेमेंट जमा नाही झाले त्याची विचारणा करावी, लेखी स्वरूपात द्यावी ते, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती ते लेखी स्वरूपात देऊ शकतात. कारण माहीत आहे का, तुम्ही जर गेले ना तर ते लोक इरिटेट होतात, वारंवार येते ह्या अशा येते वारंवार, या आम्हाला अशाच विचारते, आम्हाला तसेच विचारते, असे करतात. आणि ह्या अशा ऑफिसमध्येच का आल्या, यांचे गटप्रवर्तक कुठे गेले, यांच्या गटप्रवर्तकनंच यायला पाहिजे, ह्या कशाला आल्या, हे असे वगैरे त्यांचे चालू असते. आता आम्हाला ऑफिसचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगतो. आम माझ्या जवळचे आहे तुम्ही सगळे म्हणून. तर असं आहे. आणखी काही आहे का सांगा. आपल्या इथं काही वय काय म्हणते त्याला, वही नाही, पेन नाही. पेन होता, पेन आणले मी दोन तीन, बाकी काहीच नाही आहे. केंद्राचे पेमेंट मिळाले नाही. नागपूर जिल्हा आहे ना ताई, नागपूर जिल्ह्यात तर मिळाले म्हणत आहे. ते राजेंद्र साठे आहे तिथं सी आय टीचे, ते सांगत होते सगळ्या जिल्ह्यामध्ये मिळाले. आता इव्हन आता अमरावतीमध्ये सुद्धा मिळाले, पण काही काही लोकांचे प्रॉब्लेम आले आशांचे, म्हणजे प्रत्येक तालुक्यातून असे चार पाच चार पाच असे काही प्रॉब्लेम आले. तर आता माहीत नाही त्यांचं काय आहे तर. सर्वांचे पेमेंट झाले पण तुमचे का नाही झाले? तुम्ही लेखी स्वरूपात द्या ना ताई, लेखी स्वरूपात दिल्याशिवाय ते जमत नाही.
अजून अजून माझा आवाज येते का ऐकू? आणखी स्पर्श प्रणालीच्या माध्यमातून लगेच पेमेंट होते आणि लगेच पेमेंट नाही होत तर ते माहीत आहे का कसं होते? जर आज ते समजा गटप्रवर्तक आणि बी सी एम यांनी तुमचा अहवाल केला, समजा मिटिंग झाली, पंधराला मिटिंग झाली, नंतर ते दोन तीन दिवस ते सॉफ्टवेअरमध्ये भरायला लागते तुमचे आकडे वगैरे सगळे, आकडेवारी, पैसेचा हिशोब हे ते सगळं. आणि मग त्याला चार पाच दिवस लागते. मग चार पाच दिवसांनी ते जिल्ह्यावर पाठवते. मग जिल्ह्यावर पाठवल्यावर पंधरा दिवसाची प्रोसेस आहे म्हणते ते, माहिती आहे का? म्हणजेच जर समजा वीस तारखेला, पंचवीस तारखेला तिकडे पाठवलं तर ते होणार तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत पेमेंट. अशी ते स्पर्श प्रणाली आहे. तर दर महिन्याच्या चौदा किंवा पंधरा दिवस दोन पेमेंट आता असं आहे म्हणते ते. बाकी अजून चला मग, जास्त वेळ आपल्याकडून बसून नाही होत पाहायच्या. हाय शुभम वानखडे, कुठून आहात? ताई आहे की दादा आहे, कुठून आहे? सांगा सांगा कुठून आहे? बोलत जा गड्या. दिलीप काय ताजने, जय भीम. कुठून आहात? कुठून बघत आहात मला? आणि जेवले का? चहा झाला का? चहाचा टाईम आहे म्हणा हा, दुपारचा चहा. जय भीम, जय भीम सर्वांना नमस्कार. आणखी काय काय म्हणावं लागतं सांगून देता सगळ्यांना. अहिल्यानगर. हाय गाडगे ताई, हाय. दौलगाव साकाश काय तालुका, शुभम वानखडे, ओके. जुन्नर. ताजनी ताई जुन्नरमधून आहे का? अरे वा, कुठे येते जुन्नर हे? कोणत्या जिल्ह्यात आहे? ऐकलं आहे मी, पण कोणत्या जिल्ह्यात आहे ते माहीत नाही मला, सॉरी. दौलगाव साकर्श तालुका मोहागाव. ओके.
पुणे, अच्छा, हां हां, पुणे. जुन्नरची बस लागते तिथं डेपोमध्ये, म्हणूनच बघितलं मी. कहाँ से हो प्रतिभा? मैं अमरावती से हूँ और आप कहाँ से हैं? चला मग, झाले तुमचे काही आज प्रश्न नाही आहे. तुम्हाला माहीत आहे मॅडम बिमार आहे आणि काही जास्ती आपण काही त्रास द्यावा नाही, तर काही तुमचे कमेंट वगैरे नाही आहे. तर चला बाय सर्वांना, टेक केअर, काळजी घ्या आणि माझ्यासारखे पडू नका बरं का, नाही तर मग असं बसायला लागते बिना कामाचं. आणि करायला असलं तर बरं, नाही तर करायला नसलं तर खूप टेन्शन येते, खूप भारी टेन्शन येते, डोकं दुखते, डोकं दुखते, मानसिक दडपण येते, खूप खूप काही येते. गाड घेत आई आणि तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि घरी प्लास्टर काढू नका. <laughs> खूप खाजवते ताई ते, खाजवते आणि उभं नाही राहत मला. खाजवते असं वाटते की क म्हणजे कधी काढते आणि कधी नाही ते कुचू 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 खाजवते याच्यामध्ये प्लास्टरमध्ये. त्याच्यामुळे मी कापून पाहिलं होतं ते का डॉक्टर तुम्हाला कापलं कापलेलं कसं आहे तर म्हणून म्हणतो की कापून टाका, पण पाहतो आता जमलं तर, नाही तर मग जेव्हा काढ जेव्हा समजा लावलं जे तारीख दिली आहे त्याच तारखेला करायला लागेल. बाकी काय करा आता असं आहे ते. Thank you मग, thank you, bye bye सर्वांना, जय भीम, टेक केअर, काळजी घ्या. ओके, नाही काढत, नाही काढत. जेव्हा हे इथं पण लागलं होतं मला हे. आणि माहिती आहे का आता तुम्हाला सांगतो मी, हे जे आपण पडतो ना किंवा आपल्याला काही होते, आजारी पडतो आपण, आपल्याला सुट्ट्या नसतात अशांना आणि गटप्रवर्तकांना. याच्यासाठी मी धरणीवर बसणार आहे, माहिती आहे का ना, धरणीवर, आणि ते पण तालुक्यावरच बसणार आहे. आणि या लोकांना सांगणार आहे की तुम्ही आमच्याकडून काम करून घेता प्रत्येकच आशा आणि गटप्रवर्तक आणि त्यांना जेव्हा तुमची जर कर्मचारी साधे ताप जरी आला परमनंट कर्मचारी तुमचे, तर ते लोक काय म्हणते आपले महिनाभराच्या सुट्ट्या घेते आणि मस्त ऐश करते. आणि आम्ही इकडे काम करून आम्हाला सुट्ट्या तर बरंच बरं, आमची पेमेंटही कपात जाते. त्याच्यासाठी धरण्यावर बसणार आहे आम्ही. तर बाय सर्वांना, सपोर्ट कर जा, ये जा बसायला.